कामोठे सेक्टर 20 येथे आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान आणि प्रशांत कदम यांच्या वतीने दहीहंडी उत्सव उत्साहात पार पडला. स्वराज्य मित्र मंडळ व नवयुग मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या सोहळ्यात मराठी अभिनेत्री व हास्यजत्रा फेम प्रियदर्शनी इंदलकर यांच्या उपस्थितीने उत्सवात रंगत आली. या स्पर्धेसाठी तब्बल 1,28,828चे पारितोषिके ठेवण्यात आले होते. यात अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. सुरक्षिततेच्या दृष्टीने विशेष काळजी घेण्यात आली होती. या कार्यक्रमाला आमदार विक्रांत पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, कामोठे शिवशाही सेना अध्यक्ष राजकुमार पाटील, मंडळाचे कार्यकर्ते व स्थानिक मान्यवर उपस्थित होते.
खरं तरी दहीहंडा उत्सव हा आपल्या महाराष्ट्राचा आणि त्यातल्या त्यात मुंबईचा हा सर्वात मोठा सण मानला जातो. गणपतीच्या अगोदरचा जर सगळ्यात मोठा सण असेल तर दहीहंडी किंवा दहीकाला आपण त्याला म्हणतो. आमचे दमदार आमदार माननीय श्री विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनातून हा उत्सव आम्ही प्रथम वर्ष स्वराज्य मित्रमंडळ आणि नवयुग मित्रमंडळ यांच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक प्रशांतजी कदम आणि आमचे सगळे मित्रमंडळातले सदस्य यांच्या वतीनं आम्ही साजरा करीत आहोत. हे आमचं पहिलं वर्ष आहे. याच्यानंतर आम्ही दरवर्षी याच्यापेक्षा नवनवीन कल्पना आणून माननीय विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच नावाचं आमचे आमदार श्री म्हणून असतील, पुढे मंत्री असतील, पुढे अजून काय असतील, त्या पद्धतीने आमचे मार्गक्रम चालणार आहे. आणि खरं आज जर तुम्ही बघितलात तर या कामोठे नगरीमध्ये सगळ्यात जास्त जर मजा कुठल्या मंडळामध्ये होत असेल तर या स्वराज्य मित्र मंडळ आणि नवयुग मित्र मंडळाच्या दहीहंडीला मजा लोक घेत आहेत. आता तुम्ही लहान मुलांचा डान्स पाहिला, एकदम सुंदर, अप्रतिम. म्हणजे एवढी मार्गदर्शक कल्पना आम्हाला विक्रांतदादा पाटील यांच्या माध्यमातून येते. आमचे मित्र प्रशांतजी पाटील हे त्यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. आम्ही त्यांच्या सोबतीने यामध्ये सहभागी आहोत आणि आम्हाला अशीच तुमचीही साथ लाभावी, लाभलेली आहे, लाभावी या निमित्ताने मी एवढं.
विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव 2025 हे आपलं पहिलं वर्ष आपण या सेक्टर 20, 19 आणि 21 या परिसरात साजरा करतोय. माझ्या ह्या स्वराज्य मित्र मंडळ आणि नवयुग मित्र मंडळाची संकल्पना होती. विक्रांतदादा पाटील हे महाराष्ट्रभर लाखो महिलांचा प्रवास करून युवकांना धार्मिक प्रेरणा, युवकांचं ताईत म्हणून असतात. मग आपल्या कामोठेवासियांचे युवक हे त्यांच्या नावाने आणि त्यांच्या आमदार श्री असं हंडी ठेवून आपण का नाही करूया, अशी संकल्पना जेव्हा आली तेव्हा आम्ही आमदार विक्रांतदादांकडे गेलो आणि त्यांना संकल्पना मांडली. जेव्हा आमदार विक्रांतदादांनी आमचे सगळे युवक बघितले, स्वराज्य मित्र मंडळ असेल, नवयुग मित्र मंडळ असेल आणि माझ्या काही जिमची काही मुलं असतील, अशी सगळ्यांनी मिळून ही संकल्पना आमदार विक्रांतदादांना जेव्हा पटली तेव्हा आमदार दादांनी म्हटलं की चला तुम्ही इशारा मी देतोय, तुम्ही बिंदास आपली दहीहंडी साजरी करा. मग त्या अनुषंगाने आम्ही जो आज इथं दहीहंडी साजरी केली. आता आम्ही सकाळी संध्याकाळी 4 वाजल्यापासून ही दहीहंडी सुरुवात केली.
आतापर्यंत आपण जर बघितलं तर जवळजवळ 30 ते 40 पथक इथे येऊन गेले. मगाशी आमचे मित्र राजकुमार पटेल यांनी सांगितलं की अख्ख्या कामोठ्यात जर आपण बघितलं तर सगळ्या कामोठ्यातल्या दहीहंड्यापेक्षा आमच्याकडचा जो उत्सव आहे, आमच्याकडचा जो जल्लोष आहे तो खूप चांगल्या पद्धतीने मोठ्या स्वरूपात आहे.
लीला गोविंदा पथक यांनी थर लावायला सुरुवात अजून लगेच करू नका, थोडा वेळ थांबा.
पोलीस बांधव, पोलीस मित्र सुद्धा आले. आम्ही त्यांचं नशामुक्तीचं सुद्धा आव्हान आम्ही युवकांना केलं, कारण ज्या युवकांचे प्रेरणास्थान आमदार विक्रांतदादा आहेत, ते जे युवकांना प्रेरणा देत राहतात तर त्यांचे आपण सैनिक आहोत.
थांबा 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 थांबा. साई लीला जरा थांबा. आपण साईंची लीला थोडी ऐकूया, आपण नंतर थर लावूया.
तर त्या पद्धतीने आम्ही युवकांना संदेश दिला की आपण नशामुक्ती केली पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही चांगले जनतेला, युवकांना संदेश देऊन आज या ठिकाणी खूप जल्लोषात, खूप मोठ्या स्वरूपात हंडी साजरी करतोय. आणि ही हंडी सालाबाद प्रमाणे दरवर्षी जसं मानवी थर वाढतो तशी त्या पद्धतीने ती थर आणि त्याची प्राइस वाढत जाणार आहे. आणि गर्दी तर आपण बघतच असाल, महिला पथक आले, बालगोपाळ पथक आले, मुंबई, मानखुर्द, चेंबूर, वडाळा, दादर, कुठून कुठून नाही, मुंबईच्या सर्व ठिकाणावरून इथं दहीहंडी आले. त्याच्यानंतर आपण बघितलं इथं लोकल कामोठ्यातले काही पथक होते, कोळीवाडा आपला पनवेल इथले काही पथक होते. असे भरपूर आम्हाला पथकांनी साथ दिली. आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही आमदार विक्रमदादा पाटलांचे सैनिक आहोत आणि त्यांच्या ह्या सैनिकांनी हा खूप मोठ्या स्वरूपात पहिलं वर्ष छान पद्धतीने पार पाडलं. मी माझ्या इथं मुलांची नावं घेतली तर माझा प्रमोद जगदाळे आहे, तेजस सोनावणे आहे, राहुल पाटील आहे, असे खूप सारे लोक आहेत. आमचा खूप अशी म्हणजे नावं घेतील तेवढी कमी आहेत. आमच्याकडे संख्या मुलांची जवळजवळ 100 ते 125 मुलं आजही आज विक्रांतदादांच्या मागे इथं उभी आहेत. त्यामुळे असे सण आम्ही दरवर्षी येत्या ह्याच्यात सालाबाद प्रमाणे खूप मोठ्या स्वरूपात साजरे करू, हे या ठिकाणी मी सांगतो. वडील आपण म्हणू राजकीय बाप हे सन्माननीय बाळासाहेब पाटील, माजी कोकण म्हाडा सभापती, यांनी आम्हाला शिकवणच दिलेली आहे. आणि भाजपाचं ब्रीदवाक्य आहे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. पण आम्ही बाळासाहेबांचे खंदे सैनिक, खंदे मार्गदर्शक आमचे जे आहेत बाळासाहेब, त्यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे.
साई लीला गोविंदा पथक
याच्यात आम्ही राजकारणात फक्त जनतेची सेवाच करणार.
तुम्ही तयार आहात का?
तिकिटाची माझी कोणतीही, मी जाहीररित्या सांगतो, तिकिटाची माझी कोणतीही अपेक्षा नाही आहे आणि मी त्या तिकिटापासून खूप लांब आहे.
पक्का? एकदा घोषणा द्या बरं.
मला जनतेत जाऊन युवकांबरोबर काम करायला आवडेल आणि उद्योगधंदा वाढवण्यासाठी मला महाराष्ट्राचं उद्योग आघाडीचं पद आहे.
सगळ्यांचा आवाज पाहिजे, सगळ्यांचा. परत.
मी उद्योजक बनवण्याच्या मागं तो प्रवास करत आहे. त्यामुळे राजकारणात असून तिकिटापासून मी खूप लांब आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो.